महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा संपली, पगारात झाली एवढ्या टक्क्यांची वाढ. नमस्कार मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बहुप्रतीक्षित त्रेपन्न टक्के महागाई भत्ता वाढ निर्णय आता पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या निर्णयामागे निधीची कमतरता हे प्रमुख कारण असल्याचे सांगितले जात आहे. यामध्ये निधी वाटपातील आव्हान. दर महिन्याच्या शेवटी राज्य सरकारकडून विविध विभागांना निधीचे वितरण केले जाते. या वितरणामध्ये सक्रिय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक यांच्या वेतन व भत्त्यांचा समावेश असतो. परंतु यावेळी निधी वाटपामध्ये वाढीव महागाई भत्त्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. यामध्ये महत्त्वाचा लाडकी बहीण योजनेचा प्रभाव. महाराष्ट्र सरकारने महिला व बाल विकास विभागांतर्गत राबवली जाणारी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी वर्ग करण्यात आला आहे. याचा थेट परिणाम इतर विभागांना मिळणाऱ्या निधीवर झाला असून त्यामुळे महागाई भत्ता वाढीसाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध होऊ शकलेला नाही. केंद्र सरकारच्या धर्तीवर केलेली वाढ. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धोरणानुसार महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करून तो एकूण त्रेपन्न टक्केपर्यंत नेण्याचा निर्णय घेतला होता. ही वाढ राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना लागू होणार होती. मात्र आता निधीअभावी हा निर्णय प्रलंबित राहणार आहे. महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर पडल्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसमोर आर्थिक आव्हाने उभी राहणार आहेत. कर्मचारी संघटनांची यामागची भूमिका. राज्यातील विविध कर्मचारी संघटनांनी या विलंबाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि त्यात होणारी वाढ ही वेळेत मिळणे आवश्यक आहे. अनेक संघटनांनी यासंदर्भात राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू केला आहे. यासाठी पर्यायी उपाययोजना. राज्य सरकारने या परिस्थितीवर मात करण्यासाठी काही पर्यायी उपाययोजना विचारात घेतल्या पाहिजेत. यामध्ये विविध विभागांच्या खर्चाचे पुनर्नियोजन अनावश्यक खर्चावर नियंत्रण, महसुलाच्या नवीन स्रोतांचा शोध, केंद्र सरकारकडून अतिरिक्त निधीची मागणी या उपायांचा विचार करणे गरजेचे आहे. सध्याची आर्थिक स्थिती लक्षात घेता सरकारने महागाई भत्ता वाढीसाठी एक ठोस कृती आराखडा तयार करणे आवश्यक आहे. तसेच भविष्यात अशा परिस्थिती उद्भवू नये यासाठी दीर्घकालीन नियोजन करणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा निर्णय निधीअभावी लांबणीवर पडला असला तरी ही परिस्थिती तात्पुरती असावी असे वाटते. राज्य सरकारने या विषयाकडे गांभीर्याने पाहून योग्य तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्काचा महागाई भत्ता मिळू शकेल. याचबरोबर भविष्यात अशा परिस्थिती टाळण्यासाठी दीर्घकालीन आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे. धन्यवाद.